नमस्कार, मी प्रेरणा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणात उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू, पालिका रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा कुटुंबियांचा आरोप. पुण्यात मंगेशकर हॉस्पिटलमध्ये प्रसूती दरम्यान महिलेला दाखल करून न घेतल्याने महिलेचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याची घटना कल्याणमध्ये घडली आहे. त्यामुळे राज्यातील आरोग्य व्यवस्थेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कल्याण पूर्वेतील शक्तिधाम रुग्णालयात कुटुंब नियोजनाच्या ऑपरेशनसाठी दाखल करण्यात आलेल्या एका तीस वर्षीय महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना सोमवारी दुपारच्या सुमारास घडली. या घटनेमुळे पालिकेच्या आरोग्य विभागातील हलगर्जीपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. शांतीदेवी मोरिया वय वर्ष तीस असे मयत महिलेचे नाव आहे. या घटनेप्रकरणी मयत महिलेचे पती अखिलेश मौर्य यांनी सांगितले की माझी पत्नी शांतीदेवी हिला मुतखड्याचा त्रास असल्याने तिच्या पोटात सारखे दुखत होते. त्यातच पालिकेच्या आरोग्य विभागातील आशा सेविका आमच्या परिसरात सर्वेसाठी आल्या असता त्यांना माझ्या पत्नीने पोटात दुखत असल्याचे सांगितल्याने त्यांनी मुतखड्याच्या आजारावर उपचारासाठी दाखल केले असता शांतीदेवी गर्भवती असल्याचे निदर्शनास आले. पहिले तीन मुलं असताना गर्भपात करून कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन करण्याचे ठरले असता तिला सोमवारी ऑपरेशन करण्यासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेले असता तिची उपचारापूर्वी प्रकृती खालावल्याने तिला दुसऱ्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी आम्हाला सांगितले. नजीकच्या खासगी रुग्णालयात रुग्णवाहिकेमधून दाखल करण्यासाठी नेत असताना खासगी रुग्णालयात दाखल करण्यापूर्वी तिचा मृत्यू झाला. हा मृत्यू पालिकेच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप मयत महिलेचे पती अखिलेश व त्यांच्या कुटुंबियांनी केला. स्थानिक आमदार सुलभा गायकवाड यांनी देखील महिलेच्या मृत्यूचा जाब डॉक्टरांना विचारत जे जे रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी मृतदेह पाठवावे असे ठणकावले. तसेच शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी सांगितले की या महिलेच्या मृत्यूस जे डॉक्टर जबाबदार असतील त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, पीडित कुटुंबियांना न्याय दिला जाईल अशी आश्वासने दिली. तर याबाबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांना विचारले असता त्यांनी सांगितले की या प्रकरणाची चौकशी सुरू असून याबाबतचा अहवाल आल्यानंतर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. तसेच आशा वर्कर यांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यासाठी शासनाकडून टार्गेट देण्यात येते, त्या दृष्टीने देखील तपास केला जाईल असे त्यांनी सांगितले. तर शक्तिधाम प्रसूतीगृहात महिलेच्या मृत्यूनंतर महिलेचा मृतदेह जे जे रुग्णालयातून पोस्टमॉर्टम करून आणण्यात आला. मात्र मृतदेह ताब्यात घेण्यास कुटुंबियांनी नकार दिला. रुग्णालयाबाहेर महिलेच्या घरच्यांनी हॉस्पिटलच्या बाहेर बसून ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते देखील सहभागी झाले होते. जोपर्यंत संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल केला जात नाही तोपर्यंत मृतदेहाचा अंतिम संस्कार न करण्याचा निर्णय कुटुंबियांनी घेतला.
अखिलेश मौर्य नाम है. बीवी को लेके आए थे, वो नर्स ने इधर एडमिट कर दिए थे. उसके बाद में मैं आया था शाम को, तब उसके बाद में नीचे साइन करा लिए थे. बोले पथरी के लिए मैं किया था, वकील वो लोग दूसरा लिख के उसमें दिए हैं.
किस लिए एडमिट किया गया था?
बोल रहे कि वो ऑपरेशन करने के लिए बोले थे.
क्या हुआ? काय का ऑपरेशन?
मैं पथरी के लिए बोला था, साइन किया था.
उन्होंने क्या किया?
वो लोग अभी उसमें वो दूसरा दिखा रहे हैं रिपोर्ट में
क्या दिखा रहे?
कि ऑपरेशन करने का है, करने के लिए एडमिट किए थे.
आपको पता था क्या कि बच्चा बंद करने का ऑपरेशन है?
काय का ऑपरेशन किया उन्होंने?
ऑपरेशन किया किधर, इंजेक्शन मारा, उसके बाद में क्या नहीं रहने दिए.
उसके बाद क्या हुआ?
उसके बाद में इधर ले जाने के लिए एम आई हॉस्पिटल में, उसके बाद में उधर से रिफर किए हैं. उसके बाद हाँ, इंजेक्शन मंगाए थे उधर से, एम आई हॉस्पिटल से लेके आया, तभी इधर देख रहा हूँ गाड़ी में लाद रहे हैं उसको, मरीज को.
इंजेक्शन भी मंगाया था ना तुमने?
क्या अभी आपकी क्या मांग है?
न्याय मांगता है मेरे को.
असं आहे की हा दुर् दुर्घटना अतिशय दुर्दैवी आहे. आम्हाला जशी ही कल्पना मिळाली त्यावेळेस आम्ही सगळे इथं आलो. खरं म्हणजे जेव्हा आम्ही पेशंटच्या नातेवाईकांना भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही अ, इथं स्टोनचं ऑपरेशन करण्यासाठी पाठवलं, पण हॉस्पिटल वास्तविक हे हॉस्पिटल हे प्रसूतीगृह असल्यामुळे इथं स्टोनचं ऑपरेशन होणं शक्य नाही. अ, डॉक्टरला विचारणा केली, आमदार साहेब असतील, नितीन निकम असेल, शैलेश तिवारी असतील, आम्ही सगळे मंडळी इकडे आलो, मनोज नायर असतील, आम्ही सगळी मंडळी इथं आलो. त्यावेळेस डॉक्टरांना विचारणा आम्ही या संदर्भात केली. त्यावेळेस असं समजलं की ती महिला आहे एट पॉईंट थ्री वीक्सची प्रेग्नंट होती आणि ती अबॉर्शनसाठी आलेली. अं, वास्तविक ह्या ह्याच्या म्हणजे प्रक्रिया करताना तिचा दुर्दै दुर्दैवी असा मृत्यू झाला. पण ह्याच्यामध्ये जेव्हा आम्ही डॉक्टरांना हे सगळ्या माहिती विचारली तर त्यांनी सांगितलं की आम्ही जेव्हा तिला ॲनास्थेशिया दिली त्याच्यामध्ये ती कोलॅप्स झाली आणि मग नंतर तिला आम्ही अं, दुसऱ्या हॉस्पिटलला रिफर क रिफर केलं, तर त्याच्यामध्ये तिचा वाटेतच मृत्यू झाला. मला वाटतं हे सगळी टेक्निकल बाब असल्यामुळे ॲज अ पोस्टमार्टम झाल्यानंतर आणि कुठे कुठे जर ह्याच्यामध्ये कोणाकोणाची हलगर्जीपणा जर आढळून आला तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्याची आम्ही सगळेजण मागणी करतो.
हॉस्पिटलमध्ये.
वास्तविक कसं आहे, इथं एक साधारण जेव्हापासून या हॉस्पिटल जेव्हा लोकार्पण झालं त्या त्या दिवसापासून साधारण एक शंभर एक डिलिव्हरीज इथं झालेल्या आहेत. अं, योग्य चांगलं असं म, गरिबांना इथं सुविधा प्रोव्हाइड होते. त्याच्यामध्ये जे ज्या लॅक लॅक्युनास आहेत, म्हणजे ज्या जर समजा I C U नाही आहे किंवा असे ज्या N S N I C U पाहिजे ते ह्या सगळ्या गोष्टी नसतील तर निश्चितपणे आम्ही अं, अ, प्रशासनाच्या कडे मागणी करून इथं ज्या ज्या सुविधा आपल्या इथं नाही आहेत त्या पुरवण्याचा आपण प्रयत्न करू.
आज इथं जी दुर्घटना झाली आहे ते खूप अ, दुःखद आहे आणि जे काही झालेले आहे ते आता पोस्टमॉर्टम करण्यासाठी बॉडी पाठवतो आम्ही आणि जे काही त्याच्यात रिपोर्ट येईल ते काय डॉक्टरांचं किंवा को- कोणाचे दोष आम्हाला भेटतील त्यांच्यावर आम्ही कारवाई नक्की करू. याच्यात पोलीस तपास करून त्यांनी अ, आपला निर्णय देतील.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.